अ, तुमचं नाव काय?
प्रज्योत राजकुमार गांगुर्डे, उंबरखेडवरून आलो.
बर, उंबरखेड, प्रज्योत गांगुर्डे. शिक्षण काय झालेलं आहे आपलं?
बी एस सी आहे.
बी एस सी आहे. ओके. तुमचं नाव काय?
माझं नाव संकेत ज्ञानेश्वर जाधव. अ, मी ग्रॅज्युएशन केलं आहे B A special in English specialization.
Very good, very good. बरं, आता बी ए झाल्यानंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये तयारी करायची. बरं, स्पर्धा परीक्षा आता बघा, एम पी एस सी एक आयोग आहे. या आयोगामार्फत राज्यसेवा एक क्लास वन आणि अं, राजपत्रित क्लास वन क्लास टूच्या पोस्ट, याच्यामध्ये एकूण तेहतीस पोस्ट असतात. आणि त्याच पद्धतीने कंबाईन नावाची एक्झाम असते, ज्याच्यामध्ये तुमचा P S I, S T I, A S O आणि सब रजिस्ट्रार या चार पोस्ट त्याच्यामध्ये कंबाईनच्या ग्रुप बीच्या एक्झाममध्ये असतात. आणि ग्रुप सी मध्ये तुमचे कर सहाय्यक असतात, मंत्रालयीन कर सहाय्यक आणि अजून तत्सम विविध A M V I, assistant motor vehicle आणि अजून इतर काही क्लरिकल लेवलच्या क्लास थ्रीच्या पोस्ट असतात. तर तुम्हाला आता तयारी कोणती करायची? क्लास वन साठी करायची का सर्व स्पर्धा परीक्षांची करायची आहे? बरं, तुम्हाला जरी सर्व आमच्या इथं एम पी एस सी ची एक स्पेशल बॅच आहे, कंबाईनची स्पेशल आहे, त्याच्यानंतर सरळ सेवा यांची सुद्धा स्पेशल बॅच इथं आपण घेतो. त्याच पद्धतीने तुम्ही अ, या ठिकाणी राज्यसेवा या बॅचमध्ये तुम्ही बसणार आहे आणि तुमचा टायमिंग सकाळी नऊ ते साडेबारा हा तुमचा लेक्चरचा टाइम असेल. आणि या राज्यसेवेमध्ये आपण पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा यांची तयारी करून घेतोय. आपल्याकडे स्टाफ मेंबर म्हणून कविता वरपे मॅडम आहेत. त्यांना बँकिंग किंवा तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये अ, गेल्या सहा सात वर्षापासून त्यांना टीचिंगचा अनुभव आहे. गणित आणि बुद्धिमत्ता एकदम चांगल्या पद्धतीने शिकवतात. ते नाशिकवरून पिंपळगावला ते अ, शिकवण्यासाठी येतात. त्याच पद्धतीने आपल्या इथं निफाडे सर आहेत. निफाडे सरांची तीनदा एम पी एस सी मधून निवड झालेली आहे आणि सध्या ते सी पी ऑफिस मुंबईमध्ये सहाय्यक म्हणून तिथं काम करतात, कार्यालयीन सहाय्यक म्हणून ते काम तिथं पाहत आहेत. आणि ते शनिवार आणि रविवार हे दोन दिवस तुम्हाला तिथं अभ्यास करण्यासाठी, टीचिंग करण्यासाठी ते तुम्हाला अ, इथं येतात. आणि तसंच मी स्वतः अ, एक इंग्रजी, अ, भूगोल आणि इतिहास हे तीन विषय तुम्हाला शिकवायला आहे. मी सुद्धा आहे. अशा आपले अ, प्रत्येक विषयाला तुम्हाला इथं स्टाफ अवेलेबल आहे. आणि तुमचं लेक्चर झाल्यानंतर तुम्ही इथं अभ्यास सुद्धा करू शकता. तुम्हाला लायब्ररीची सुविधा आहे. आपल्या इथं पुस्तक आहे, तुम्हाला पुस्तकं वाचण्यासाठी तुम्ही घरी सुद्धा ते पुस्तकं नेऊ शकता आणि आठवड्याभर ज- वाचून झाल्यावर ते पुन्हा जमा करायचं. इथं तुम्हाला न्यूजपेपर असतो, लोक लोकसत्ता आणि तुमचा इंडियन एक्सप्रेस इंग्लिश, तुमचे अ, चालू घडामोडी इम्प्रुव्हमेंट होण्यासाठी आणि मासिक पण अवेलेबल आहे. अधूनमधून आपण गेस्ट लेक्चर ठेवतो.
जे उत्तीर्ण झालेले स्पर्धा परीक्षेमधून जे अधिकारी वर्ग असतो त्यांचं मोफत मार्गदर्शन तुमच्या इथं असतं. आपल्या इथं दर आठवड्याला टेस्ट पण होते आणि टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला मार्क्स कळवले जातात. जर आलेला जो तुमचा जो डाऊट असेल किंवा कठीण जो टॉपिक तुम्हाला वाटत असेल त्याच्यावरती पुन्हा लेक्चर घेतले जातात आणि तुमचे डाऊट क्लिअर केले जातात. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे काय, या अकॅडमीमध्ये आपण काय करतो, टास्क देतो प्रत्येक विद्यार्थ्याला आणि टास्क देऊन त्याला एका सकाळी मी बारा साडेबाराला टास्क देतो आणि पाच पर्यंत ते टास्क कंप्लीट करून घेतो. मग त्या टास्कमध्ये आता सध्या मी राज्यघटनेवर टास्क दिली होती. माझ्या अकॅडमीतल्या मुलांचे बावीस भाग जे असतील, पूर्ण जे तीनशे पंच्याण्णव कलम असतील आणि त्याच्या अंतर्गत जे येणारे विषय असतील ते पाठ करून घेतले मी आता. अशा पद्धतीने आपण पूर्णतः पाठ करून घेतोय. हे बघा, आपल्या अकॅडमीचं आपण व्हिजिटिंग कार्ड आहे, तुमच्या मित्रांना कळवा, याच्यावरती ऍड्रेस दिलेला आहे, कोणकोणत्या परीक्षेची आपण काय करतो तयारी करून घेतोय याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या गल्लीतले मित्र असतील, वर्गातले मित्र असतील किंवा तुमचे नातेवाईक असतील त्यांनाही आपल्या अकॅडमीबद्दल सांगा आणि त्यांनाही इथं प्रवेश घ्यायला मार्गदर्शन करा. ओके, अजून काही तुमचे डाऊट्स, फीज वगैरे त्याच्याबद्दल काही विचारायचं आहे का? फीज मध्ये हा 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 तो मॅथ विषयाला कविता बर्फे मॅडम इथं इथंच बसलेल्या आहेत.
नाही सर, ते माझे नुसार मॅथ विषय थोडा हार्ड होता.
त्या त्या कविता बर्फे मॅडम अगदी चांगल्या पद्धतीने तुमचं मॅथ आणि रिझनिंग करून घेतील. सोप्या आणि चांगल्या सरळ भाषेमध्ये ते तुमची मॅथची तयारी करून घेतील. अजून काही विचारायचं आहे तुम्हाला?
सर, फीस किती टप्प्याने देत आहे बरं?
हा हा बरं, आपली राज्यसेवेची फी फक्त किती आहे? तीस हजार रुपये आणि ती तुम्हाला तीन टप्प्यामध्ये द्यायची आहे, तीन इन्स्टॉलमेंट मध्ये द्यायची आहे. आणि ती फीस तुमच्या तीन चार चार महिन्याच्या एक तुम्ही क्लास लावल्यापासून एक पहिला टप्पा असेल, मग नंतर चार महिन्यांनी दुसरा टप्पा असेल, चार महिन्यांनी तिसरा टप्पा असेल, चार त्रिक बारा असे वर्षातून तुम्ही तीन टप्प्यामध्ये ही फीस पे करू शकता. आणि त्याच्याबद्दल तुम्हाला पावती वगैरे तुमचा दिली जाईल तुम्हाला फी पे केल्याबद्दल. आणि इतर सुविधा पण तुम्हाला अवेलेबल आहे. इथे लायब्ररीची पण सुविधा आहे. लेक्चर झाल्यानंतर बारा ते सात संध्याकाळपर्यंत तुम्ही काय करू शकता, लायब्ररी जॉईन करू शकता. ओके, अजून काही माहिती?
सर्व टॉपिक पी डी एफ फॉर्ममध्ये अवेलेबल.
हा, आणि तुम्हाला जे झालेले लेक्चर्स असतात ते रेकॉर्डिंग तुम्हाला आपल्याकडे डिजिटल बोर्ड आहे, त्या डिजिटल बोर्डमध्ये तुम्हाला झालेले लेक्चरच्या पी डी एफ स्वरूपात तुम्हाला नोट्स पण अवेलेबल होतील. आपलं एक ॲप आहे आपल्या अकॅडमीचं, ते ॲप पण तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यातून तुम्ही ऑडिओ व्हिडिओ दोन्ही लेक्चर्स अवेलेबल आहेत आणि पी डी एफ्स पण नोट्समध्ये अवेलेबल आहेत, नोट्स आपल्या पी डी एफमध्ये अवेलेबल आहेत, ते तुम्हाला आपल्या ॲपवरती भेटू शकतील. एवढंच नाही, इंस्टाग्राम, फेसबुक, हा व्हॉट्सअप या सर्व इन्स्टावरती आपला अकाउंट आहे, तुम्ही त्याला त्याला टॅग करू शकता. फेसबुक पेज आहे ते तुम्ही यूज करू शकता.
यूट्यूबला पण आपले काही व्हिडिओ लेक्चर्स आहेत, ते पण तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट बघू शकता. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्या ग्रामीण भागामध्ये जेणेकरून नाशिकला कोणाला जाण्याची गरज नाही, पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही पडणार. एवढ्या ज्या फॅसिलिटीज तुम्हाला तिथं अवेलेबल आहेत त्याच तुम्हाला इथं अवेलेबल करून दिलेल्या आहेत, त्याच्यापेक्षाही चांगल्या. आणि नाशिकचे शिक्षक आपल्याला इथं टीचिंगला नाशिकवरून इथं आपल्याला टीच करायला शिक्षक येत आहेत. अजून काही प्रॉब्लेम, काही डाऊट असतील तुम्ही विचारू शकता.
सर, ते कंबाईनची तयारी म्हणजे किती म्हणजे किती टार्गेट ठेवायचं असं?
कंबाईनची तयारी करायची असेल ना, तुम्हाला प्रिव्हियस इयरचे काही कट ऑफ जे असतील ते कट ऑफ बघायचे. आणि ते कट ऑफ कसे बघायचे, गेल्या तुम्ही अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या वर्षाचा कट ऑफ बघायचा. आपल्या कॅटेगरीनुसार बघायचा, आपण ज्या संवर्गामध्ये मुळतो, म्हणजे एस टीचा किती, एस सीचा किती आहे. तुम्ही स्पोर्ट प्लेअर असाल तर स्पोर्टचाच कट ऑफ कट ऑफ तुमचा वेगळा लागेल, किंवा हँडिकॅप असेल तर त्याचा कट ऑफ वेगळा लावतो, आणि किंवा तुम्ही भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त असाल त्याचा कट ऑफ वेगवेगळा असतो. आपण ज्या संवर्गामध्ये ज्या कॅटेगरीमध्ये बसतो त्याचा कट ऑफ आपल्याला इझी वेबसाईटवर मिळून जातो. साधारणतः कट ऑफ पंचावन्न ते किती साठच्या दरम्यान असतो. आपण जास्त पाच मार्क्स एक्स्ट्रा ठेवायचे, साठ ते पासष्ट एक्सपेक्टेड कट ऑफ ठेवायचा. आणि कट ऑफ दरवर्षाला असाच लागेल असं काही नाही, त्या पेपर त्या वर्षी जसा काठिण्य पातळी असेल त्या पेपरची तसा कट ऑफ. पेपर जर कठीण असला तर कट ऑफ कमी लागतो, आणि पेपर जर थोडा इझी असेल तर कट ऑफ कसा असतो, जास्त लागतो. आणि त्याच्यावर अजून एक, जर त्या दिवशी म्हणजे ती जाहिरात जर कमी पदांसाठी असेल तर कट ऑफ जास्त लागतो, आणि जास्त पदांसाठी लागलं तर कट ऑफ कमी लागतो. आता तीन आठ हजार गटकच्या आठ हजार जागा भरल्या गेल्या होत्या, बराच कट ऑफ कसा असला कमी लागला होता. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचं टार्गेट सेट करायचं, साठ ते पासष्ट मिनिमम कंबाईनसाठी टार्गेट ठेवायचा. त्याची पण एक व्यूहरचना असते. तुम्ही तीन सब्जेक्ट कोर सब्जेक्ट परफेक्ट करून ठेवायचे. तुम्ही कोणता एक भूगोल असेल, इतिहास, तुमच्या आवडीचे कोणतेही तीन, जवळपास एका टॉपिकला एका विषयाला पंधरा ते तेरा चौदा जास्तीत जास्त पंधरा मार्क्स विचारले जातात. सपोज तुम्ही जर तीन विषय असे परफेक्ट बनवले आणि त्या तीन विषयांमध्ये तुम्हाला जर पंधरा पंधरा जर मार्क्स मिळायला लागले, पंधरा त्रिक पंचेचाळीस, मी म्हटलं चाळीसही भेटले तुम्हाला तीन विषयामध्ये, तर बाकीचे जे कठीण विषय वाटणारे असतील त्याच्यामध्ये जर तुम्ही पाच सात आठ असे मिळवले तर तुम्ही साठच्या वरती प्लस वर जातो तुमचा. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमत्तामध्ये टायमिंगच्या अभावामुळे कमी मार्क्स मिळतात किंवा कमी वेळ असतो आणि समजायला तो विषय कठीण असतो, म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये सहा सात मार्क्स मिळाले, करंटमध्ये सहा सात मार्क्स मिळाले, सहा दोन बारा झाले, इथं ऑलरेडी तुमचे चाळीस झालेले, बारा किती झाले बावन्न मार्क्स झाले. अजून विज्ञानामध्ये पाच सहा मार्क्स मिळाले, अठ्ठावन्न साठ झाले, बरोबर आहे की नाही. इकॉनॉमिक्स मध्ये पाच सात मार्क्स मिळवले तर तुम्ही इझी साठ ते पासष्ट मार्क्स मध्ये तुम्ही हे करू शकता. ओके, चालेल या.